कृषी उत्पन्न बाजार समिती येवला मुख्य आवर येवला येथील नूतनीकरण कार्यालय इमारतीचे उद्घाटन समारंभ अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या हस्ते तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार मारुतीराव पवार सभापती सविताताई पवार उपसभापती संध्याताई पगारे व संचालक मंडळ तसेच विविध मान्यवरच्या उपस्थितीत अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे बिल्डिंग त्याचं नूतनीकरण आणि विविध कामांचं लोकार्पण आदरणीय या तालु या तालुक्याचे भाज्य विजाते आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्रीसाहेब आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते होत आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार मारुतीराव साहेब आहेत त्याचप्रमाणे श्री खासदार साहेब आणि इतर मान्यवर तालुक्यातील सर्वच नेते पदाधिकारी आणि सर्वच व्यापारी संचालक उपस्थित राहणार आहेत मी आपल्या येवला तालुक्यातील आणि येवल्या शहरातील सर्व शेतकरी बांधव असतील एवला शहरातील सर्व नागरिक असतील त्यांना मी आव्हान करतो की उद्याच्या या कार्यक्रमासाठी दहा वाजता आपण मार्केट कमिटी येथे हजर राहावं आणि येणारी दिवाळी आपल्या आपणास सुखाची समाधानाची जाओ अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो